जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात नंदुरबार जिल्ह्यातील कृषी निविष्ठा उत्पादक व विक्रेते यांची जिल्हास्तरीय कार्यशाळा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांच्या अध्यक्षतेखाली नगर जिल्ह्यातील कृषी निविष्ठा उत्पादक व विक्रेते यांची जिल्हास्तरीय कार्यशाळा जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृह येथे आयोजित करण्यात आली होती. सदर कार्यशाळेस जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, संदीप पाटील, पोलीस उपअधीक्षक, नंदुरबार जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी किशोर हडपे, गुणवत्ता नियंत्रण तंत्र अधिकारी विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक उल्हास ठाकूर, नंदुरबार कोळदा येथील कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख राजेंद्र दहातोंडे, युटी गिरासे जिल्हा कृषी अधिकारी सा जिल्हा परिषद नंदुरबार, सचिन देवरे मोहीम अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, स्वप्निल शेळके जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नंदुरबार, कृषी निविष्ठा विक्रेते, खते, बियाणे, कीटकनाशके, खत व बियाणे पुरवठानी प्रतिनिधी उपस्थित होते. सदर कार्यशाळेत साथी फेज 2 द्वारे बियाणे विक्री, EPOS machine वापर कार्यपद्धती, कृषक ॲपचा वापर, नॅनो युरिया व नॅनो डॅप वापराबाबत माहिती, कीटकनाशक खरेदी करताना व फवारणी करताना घ्यावयाची काळजी, HTBT कापूस लागवड न करणे, बियाणे, खते, कीटकनाशके कायदेविषयक गुणवत्ता नियंत्रण, खरीप हंगामातील खत नियोजन व पुरवठा आदी विषयाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यक्रमास मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून सर्व निविष्ठा गुणवत्तापूर्वक सुलभरित्या व सुयोग्य दराने उपलब्ध करून द्यावेत व त्यासोबतच कृषी विषयक अद्ययावत तंत्रज्ञानाबाबत देखील माहिती शेतकरी बांधवांना द्यावी असे आवाहन जिल्ह्यातील कृषी निविष्ठा विक्रेते यांना केले. उल्हास ठाकूर, तंत्र अधिकारी वु. नि. यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी HTBT कापूस बियाणेची लागवड करू नये असे आवाहन केले. HTBT कापूस बियाणेमुळे पर्यावरणास धोका निर्माण होतो असेही सांगितले. किशोर हडपे, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी शेतकऱ्यांना खत लिंकिंग करू नये, तसेच खतांचा समतोल वापर शेतकऱ्यांमार्फत होईल यादृष्टीने कार्यवाही करण्याच्या सूचना कृषी निविष्ठा विक्रेते यांना दिल्या. तसेच खत, बियाणे, कीटकनाशक कायदेविषयक माहिती दिली. सदर कार्यशाळेस जिल्ह्यातील सहाही तालुक्यातील जवळपास 200 कृषी निविष्ठा विक्रेते उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.